फरीदाबादची अल फलाह युनिव्हर्सिटी, दिल्लीपासनं पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती ही युनिव्हर्सिटी अतिशय चर्चेत आहे. दिल्ली ब्लास्ट झाल्यानंतर किंवा दिल्ली ब्लास्टच्या अगोदरही चोवीस तास ही युनिव्हर्सिटी चर्चेत आली होती आणि आता तर ती प्रामुख्यानं चर्चेत येण्यामागची अनेक कारणं समोर आलेली आहेत. कारण या युनिव्हर्सिटीमध्ये, या युनिव्हर्सिटीच्या एका बिल्डिंगमध्ये, बिल्डिंग नंबर सतरामध्ये आणि या बिल्डिंग नंबर सतराच्या रूम नंबर तेरामध्ये नेमकं काय काय घडलं त्याचे एक एक तपशील आता समोर येऊ लागले आहेत आणि ते तपशील हादरवून टाकणारे आहेत, चकित करायला लावणारे आहेत. नेमकं इथं काय काय घडलं, दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला, जी I twenty car होती जिच्यामध्ये ब्लास्ट झाला, त्या I twenty कारचा कारमध्ये कोण होतं याचाही आता खुलासा झालेला आहे डी एन ए टेस्टनंतर. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अनेक महत्त्वाच्या घडामोडी या अल फलाह युनिव्हर्सिटीच्या पार्श्वभूमीवरती फारच महत्त्वाच्या मानल्या जातात. नेमकं आतापर्यंत काय काय समोर आलं आहे, या युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग नंबर सतरा आणि रूम नंबर तेरामध्ये काय काय घडलं, केव्हा केव्हा घडलं याचा तर घटनाक्रम समोर येतोच आहे, त्याचे अनेक मीडिया रिपोर्ट्समधून खुलासे केले जात आहेत. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं सगळं हे जे व्हाईट कॉलर टेरर म्हटलं जात आहे, ज्या डॉक्टरांनी हा सगळा कट घडवून आणला त्यांनी किती रुपये गोळा केले होते, त्यांनी किती रुपयांचं काय काय खरेदी केलं, त्यांच्या डोक्यामध्ये नेमका काय प्लॅन होता, हा ब्लास्ट नेमका त्यांना त्याच दिवशी करायचा होता का ज्या दिवशी हा घडला, की त्याच्याहीपेक्षा मोठा कट त्यांच्या डोक्याम डोक्यामध्ये शिजत होता, या सगळ्याबाबतही एकापेक्षा एक धक्कादायक खुलासे आता समोर येत आहेत. हेच सगळे खुलासे या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यूज एटीन लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. ज्या अल फलाह युनिव्हर्सिटीबद्दल मी तुम्हाला सांगतोय त्याच अल फलाह युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग नंबर सतरा आणि रूम नंबर तेरामध्ये एक डॉक्टर राहत होता. हीच रूम या संपूर्ण टेरर ॲक्टिव्हिटीचा केंद्रबिंदू होती असे तपशील आता वेगवेगळ्या मीडिया रिपोर्ट्समधनं समोर येत आहेत. ही रूम कोणाच्या नावावरती होती, या रूममध्ये काय काय घडलं, या रूमपासून या युनिव्हर्सिटीची असलेली लॅब किती अंतरावरती आहे याबद्दलचेही अनेक तपशील समोर आले आहेत. ही रूम सील करण्यात आलेली आहे, पण ती सील करण्या अगोदर या रूममध्ये काय काय सापडलं, कोणकोणत्या गोष्टी आढळून आल्या, फॉरेन्सिक टीमनं काय काय सांगितलं, याची एक एक प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला जाणून घ्यावं लागेल की या डॉक्टरांचं प्लॅनिंग नेमकं काय होतं, या सगळ्या प्लॅनिंगबद्दलची कोणकोणती माहिती समोर आली आहे आणि अल फलाह युनिव्हर्सिटीच्या कोणत्या बिल्डिंगमध्ये कोणत्या रूममध्ये काय काय घडलं आणि याबद्दल आत्तापर्यंत आपल्याला काय काय गौप्यस्फोट समोर आलेले आहेत ते जाणून घेऊ. सुरुवात करणार आहोत फंड रेझिंगपासून. या सर्व डॉक्टरांनी, ज्या ज्या डॉक्टरांना अटक केलेली आहे आत्तापर्यंत, त्या सर्व डॉक्टरांनी वीस लाख रुपयाचं फंडिंग गोळा केलं होतं अशी माहिती एका मीडिया रिपोर्टमधून समोर आली आहे. हा फंड का गोळा केला होता याचं कारण अचंबित करायला लावणार आहे.
ज्या दिवशी बाबरी मशीद पाडली गेली होती त्याच दिवशी दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये सिरियल ब्लास्ट करण्याचा कट या डॉक्टरांनी आखला होता की काय, अशी शंका आता या निमित्तानं उपस्थित केली जाते. त्याचं कारणही तसं आहे, कारण ज्या दिवशी दिल्लीमध्ये ब्लास्ट झाला त्या दिवशी हा ब्लास्ट होणं अपेक्षित नव्हतं. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद अयोध्येमध्ये जी पाडली गेली त्याच दिवशी दिल्लीमध्ये सिरियल ब्लास्ट करण्याचं नियोजन होतं की काय, अशी शंका आता तपासातून व्यक्त केली जाते आणि त्याला कारणही तसंच आहे. कारण जे वीस लाख रुपये गोळा केले होते त्या डॉक्टर त्या वीस लाख रुपयांमधनं या डॉक्टरांना काय काय करायचं होतं याच्याबद्दलचे जे तपशील आहेत ते आता समोर आलेले आहेत. वीस लाखाची रक्कम घेऊन जी आहे ती डॉक्टर उमर यांना देण्यात आलेली होती आणि ही सगळी रक्कम ज्या डॉक्टर उमरकडे होती तोच डॉक्टर उमर हा त्या I twenty कारमध्ये होता, ज्या I twenty कारमध्ये दिल्लीमध्ये ब्लास्ट झाला आणि हा तोच डॉक्टर उमर आहे जो दिल्ली ब्लास्टमध्ये मारला गेला. याच्याबद्दलचाही खुलासा डी एन ए रिपोर्टमधनं सकाळीच समोर आलेला आहे. या वीस लाख रुपयांमधले तीन लाख रुपये जे होते ते या डॉक्टरांनी सुरुवातीला खर्च केले. त्या तीन लाखातून त्यांनी काय काय घेतलं तर सव्वीस quintal N P K fertiliser त्यांनी खरेदी केलं. कुठून कुठून खरेदी केलं तर गुरुग्राम, नुह आणि आजूबाजूच्या शहरांमधून त्यांनी हे सगळं फर्टिलायझर तयार केलं, जमा केलं. हे फर्टिलायझर त्यांना कशासाठी हवं होतं तर याच फर्टिलायझरचा वापर करून त्यांना I E D तयार करण्याचा त्यांचा प्लॅन होता, ज्याचा वापर नंतर सिरियल ब्लास्टमध्ये केला जाण्याची आशंका तपास यंत्रणांनी व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भातले मीडिया रिपोर्ट्स देखील आता समोर आलेले आहेत. आता जाणून घेऊया अल फलाह या युनिव्हर्सिटीमध्ये नेमकं काय काय घडलं आणि ही युनिव्हर्सिटी या सगळ्याचं केंद्रबिंदू कसं ठरत चाललेली आहे त्याच्याकडे. अल फलाह युनिव्हर्सिटी ही दिल्ली आणि हरियाणाच्या बॉर्डरपासून सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे साधारणपणे अर्धा तास ते पाऊण तास ची जर्नी आपण अंदाज बांधू शकतो, तेवढ्या वेळामध्ये या अल फलाह युनिव्हर्सिटीकडे पोचता येऊ शकेल. या ही युनिव्हर्सिटी एकूण सत्तर एकरच्या परिसरामध्ये वसलेली आहे, त्यामुळे केवढा मोठा परिसर असेल याची तुम्ही कल्पना करा. तर याच युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग नंबर सतरा आणि रूम नंबर तेरामध्ये एक असा व्यक्ती राहत होता ज्याला दिल्ली ब्लास्टमध्ये दिल्ली ब्लास्ट होण्या अगोदरच्या चोवीस तास अगोदर अटक करण्यात आली. त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, त्याचं नाव आहे डॉक्टर मुझम्मिल. हा मुझम्मिल जो आहे हा असा डॉक्टर आहे ज्याला अटक केली आणि ह्याच्याकडनं अनेक गोपनीय माहिती जी आहे ती पोलिसांनी आत्तापर्यंत जाणून घेतलेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात कारवाई देखील ए टी एसने केलेली आहे. याच रूममध्ये सिक्रेट मिटिंगा चालत होत्या. जे काही संभाव्य सिरियल ब्लास्टचं प्लॅनिंग केलं जात होतं ते देखील याच रूममध्ये केलं जात होतं अशी देखील आशंका व्यक्त केली जाते. ही रूम जी आहे ते डॉक्टर मुझम्मिल याच्या नावावरती आहे आणि त्याच्यासोबत या कटात सामील असलेले सगळेजण इथंच डॉक्टर मुझम्मिल यांना भेटत होते, इथंच त्यांच्या गुप्त मिटिंगा होत होत्या, सिक्रेट मिटिंग होत होतं, सगळं प्लॅनिंग हे या रूममध्येच केलं जात होतं अशी देखील शंका व्यक्त केली जाते. आता हीच बिल्डिंग का, याचंही कारण आणि उत्तर समजून घ्यायला लागेल.
बिल्डिंग नंबर सतरा, त्याचाही सस्पेन्स तसाच आहे. तो काय आहे ते यंत्रणा तर तपासत आहेतच, पण याचं एक प्रमुख कारण जे समोर येत आहे ते म्हणजे बिल्डिंग नंबर सतरापासून या युनिव्हर्सिटीची जी केमिकल लॅब आहे ती फक्त काही मीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे या डॉक्टरांना जे काही केमिकल्स किंवा जे काही फर्टिलायझर किंवा जी काही आदानप्रदान देवाणघेवाण लॅबपर्यंत करायची होती किंवा न्यायचे होते केमिकल्स, ते अत्यंत जवळ असणार होते आणि त्यामुळेच ही रूम निवडली गेली का याचा देखील तपास केला जातोय. याच युनिव्हर्सिटीमध्ये फॅकल्टी म्हणून कामाला असणारे डॉक्टर उमर आणि डॉक्टर शाहीन यांना लॅबमध्ये अन्य केमिकल्सचा जुगाड करणंही सोपं जाणार होतं आणि हे सगळे केमिकल्स तयार केल्यानंतर त्यांनी ते वेगवेगळ्या रेंट केलेल्या म्हणजे भाड्याने घेतलेल्या जागांवरती ठेवले. त्यात फरीदाबादच्या धौज आणि तागा या गावांची देखील नावं आता समोर येत आहेत. इथंच भाड्याने घेतलेल्या जागांवरती हे जे तयार केलेले केमिकल्स होते लॅबमध्ये हे ठेवण्यात आले असं देखील सांगितलं जात आहे. आता डॉक्टर मुझामिल यांची रूम सील करण्यात आली आहे. त्यांच्या रूममध्ये वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस सापडलेले आहेत, पेनड्राईव्ह सापडलेला आहे, डायरी सापडलेली आहे आणि या डायरीमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या फार महत्त्वाच्या मानल्या जात आहेत, कारण या डायरीमध्ये ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्याचं डिकोडिंग करण्याचं काम तपास यंत्रणांकडनं केलं जातं आणि या डिकोडिंगमध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर आली ती म्हणजे त्यांच्या डायरीमध्ये सातत्यानं ऑपरेशन नावाचा एक शब्द जो आहे तो आढळून आला आहे, जो की अनेक गोष्टींची हिंट देतोय की काय अशी शंका उपस्थित केली आहे, ज्याचं डिकोडिंग जे फॉरेन्सिकच्या आणि तपास यंत्रणांच्या तपासातून चौकशीतून समोर येईल त्यानंतर याच्याबद्दलही अनेक खुलासे समोर येण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. आता फॉरेन्सिक टीमला केमिकल्स, डिजिटल डेटा हा सगळा तर डॉक्टर मुझम्मिलच्या रूममधून मिळालेला आहे आणि आता लॅबमधून स्मगल करण्यात आलेल्या केमिकल्समधून एक्सप्लोजिव्ह म्हणजे स्फोटकच बनवली गेली का याचाही तपास पोलीस करतायत. तर सूत्रांनी असं म्हटलंय की दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला त्या ब्लास्टमध्ये अमोनियम नायट्रेट अँड फ्युएल ऑइलचा वापर झाल्याची शक्यता वर्तवली गेली. या स्फोटाच्या एक दिवस आधीच पोलिसांनी फरीदाबादमध्ये मोठी रेड टाकली होती आणि त्या रेडमधनं मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल्स, स्फोटकं तयार करण्यासाठी लागणारी सामग्री असं सगळं तर ताब्यात घेण्यात आलंच होतं, पण डॉक्टरांनाही ताब्यात घेण्यात आलेलं होतं, ज्यातून पोलिसांनी तब्बल दोन हजार किलो स्फोटकं तयार करण्यासाठीचं मटेरियल जप्त केलेलं होतं. त्यात दोनशे माफ करा त्यात तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेटचाही समावेश होता. त्यामध्ये ए के फोर्टी सेवन रायफलही जप्त करण्यात आली होती, जी की डॉक्टर मुझम्मिलच्याच रूममधनं जप्त करण्यात आली होती. ही तीच रूम, रूम नंबर तेरा जी आहे बिल्डिंग नंबर सतरामध्ये. तर अल फलाह युनिव्हर्सिटीमधली ही रूम सील करण्यात आली आहे, पण मीडिया रिपोर्ट्समधनं जे जे दावे, जे जे खुलासे आता समोर येत आहेत त्यानंतर अनेक सवाल आणि अनेक गोष्टींबद्दल शंका देखील उपस्थित केली जाते. आता खरंच या सिरियल ब्लास्टचं प्लॅनिंग या सगळ्या डॉक्टरांकडनं केलं जात होतं का? सहा डिसेंबरला असलेला संभाव्य या सिरियल ब्लास्टचा धोका आता या कारवाईमुळे टळला आहे का? पोलिसांच्या चौकशीतून समोर येत असलेले हे एक एक खुलासे आणि या संदर्भातले सगळे सस्पेन्स, सगळे दावे, अल फलाह युनिव्हर्सिटी, हे सगळे डॉक्टर, White Collar Terrorism या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.